जे अर्ली मिसकॅरेजेस होतात त्यातलं टेन पर्सेंट प्रमाण जे आहे, म्हणजे टेन पर्सेंट त्यातलं रिझन जे आहे ते आहे एक्टोपिक प्रेग्नन्सी. हाय, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility yoga expert. गेल्या चार वर्षात मी अनेक कपलला त्यांच्या नॅचरल कन्सेप्शनसाठी मदत करत आहे. तर एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणजे काय ते पहिले समजून घेऊया. तर एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणजेच आपल्या बाळाची वाढ ही आउटसाईड युट्रस होणं. म्हणजे जनरली जी नॉर्मल प्रेग्नन्सी असते त्यात आपला गर्भ जो असतो तो आपल्या युट्रसमध्ये वाढत असतो आणि एक्टोपिक प्रेग्नन्सीच्या कंडिशन्समध्ये हा गर्भ most of the time fallopian ट्यूब्समध्ये वाढतो, ओव्हरीजमध्ये वाढतो किंवा आपल्या ॲबडॉमिनल कॅव्हिटी आणि सर्विक्समध्ये वाढू शकतो. तर अशा केसमध्ये ती प प्रेग्नन्सी जी आहे ती डिस्कंटिन्यू करायला लागते. तर ते होऊ नये किंवा काय तरी प्रिकॉशन्स घेता येईल हे आपण बघूया. तर एक्टोपिक प्रेग्नन्सीचे जे कॉजेस आहेत तर त्याचा एक्झॅक्ट कॉज आपल्याला सांगता येत नाही, पण काही फॅक्टर्स जे आहेत रिस्क फॅक्टर्स ते आपण बघूया. तर त्यातला फर्स्ट रिस्क फॅक्टर्स आहे की जर आपली प्रिव्हियस एक्टोपिक प्रेग्नन्सी झाली असेल तर ten to fifteen percent chances असतात की आपली सेकंड एक्टोपिक प्रेग्नन्सी होऊ शकते. त्यासाठी मी माझ्या स्टुडंट्सला काही स्पेसिफिक अफर्मेशन्स देते की जेणेकरून ते त्या मेंटल ब्लॉकेजेसमधून किंवा एक मेंटल ट्रॉमा होत असतो की जर फर्स्ट फिलिपिन म्हणजे फर्स्ट एक्टोपिक प्रेग्नन्सी झाली तर एक मेंटल बर्डन आपल्यावर येतं, तर त्यातून बाहेर येण्यासाठी अफर्मेशन्स खूप छान वर्क करतात. सेकंड रिस्क फॅक्टर्स असं आहे की जर आपली काही स सर्जरी झाली असेल, ॲबडॉमिनल सर्जरी झाली असेल किंवा रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सच्या रिलेटेड काही टेस्टिंगच्या रिलेटेड सर्जरी झाली असेल तर एक्टोपिक प्रेग्नन्सीचे होण्याचे चान्सेस आहेत. Then third factor आहे ट्युबल सर्जरी. जर आपले फिलिपिन ट्यूब्स ब्लॉक्ड असतील किंवा त्याचा शेप प्रॉपर आयडियल नसेल आणि तो शेप प्रॉपर करण्यासाठी जर आपण काही सर्जरीज केली असतील तर ते ब्लॉकेजेस रिमूव्ह करण्यासाठी काही सर्जरी केली असेल तर त्यांनीसुद्धा एक्टोपिक प्रेग्नन्सीचे चान्सेस वाढू शकतात. फोर्थ रिझन आहे ते म्हणजे स्मोकिंग. आपण खूप लकी आहोत की आपण इंडियामध्ये राहतो आणि इन जरी एन आर आयज असतील तरी त्यांच्या संस्कार इंडियनच असतात, त्यामुळे इंडियन वुमन्सचं स्मोकिंग करण्याचं प्रमाण फक्त फोर पर्सेंट आहे. ज्या रिप्रोडक्टिव्ह सो इंडियन वुमनचं स्मोकिंग करण्याचं प्रमाण फक्त फोर पर्सेंट आहे. सो आपण खूप लकी आहोत की आपण भारतीय आहोत, तर त्या पण स्मोकिंग हे सुद्धा एक खूप मोठं रिस्क फॅक्टर्स आहे एक्टोपिक प्रेग्नन्सीचं. तर तुम्ही सुद्धा जर प्लॅनिंग स्टेजमध्ये असाल आणि तुम्हाला पण स्मोकिंगची आवड असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की प्लीज प्लॅनिंग स्टेजपासून तुम्ही स्मोकिंग अवॉइड करा, म्हणजे तुम्हाला एक्टोपिक प्रेग्नन्सी किंवा बाळामध्ये सुद्धा काही heart related issues, lungs related issues यायचे चान्सेस कमी होतील. आणि आता फिफ्थ रिझन आहे पी आय डी. जर तुम्हाला पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीजेसचं जर काही हिस्ट्री असेल किंवा पेल्विक फ्लोअरच्या कुठल्या ऑर्गन्सला सतत सूज येत असेल, पेल्विक रिजनमध्ये काही इन्फेक्शन्स असेल, वजायनल इन्फेक्शन जर तुमचं जर प्रमाण जास्त असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की कन्सीव्ह व्हायच्या आधी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या डील करा, त्यावर प्रॉपर ट्रीटमेंट घ्या आणि नंतर कन्सेप्शनला जा. आणि आपला लास्ट फॅक्टर जो आहे तो म्हणजे आपला एज. जर आपलं वय पस्तीस आणि त्याच्याहून जास्त असेल तर त्या केसमध्ये सुद्धा आपल्याला एक्टोपिक प्रेग्नन्सीचे खूप जास्त चान्सेस असतात. मी तुम्हाला घाबरवत नाही आहे, कारण की आपल्याला रिव्हर्स तर जाता येणार नाही आहे, पण जर तुमचा एज जास्त असेल तर तुम्ही एक प्रॉपर प्रेग्नन्सी योगाचा किंवा रॅदर दॅन फर्टिलिटी योगाचा क्लास जॉईन करा, एक प्रॉपर गायडन्स घ्या, म्हणजे तुमची हेल्थ आणि तुमची इमोशनल हेल्थ, फिजिकल हेल्थ छान राहून तुमचे एक्टोपिक प्रेग्नन्सीचे चान्सेस कमी होतील. तुम्हाला गरज पडली तर आम्ही आहोतच, आमचासुद्धा माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम आहे, तर त्याची तुम्ही मदत घेऊ शकता. त्यामुळे पण जे रिस्क फॅक्टर्स आहेत प्रेग्नन्सीच्या रिलेटेड ते कमी होऊ शकतात. आता आपण बघणार आहोत सिम्पटम्स फॉर एक्टोपिक प्रेग्नन्सी. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी अशा आहेत की आपल्याला कळून येईल की बाबा एक्टोपिक प्रेग्नन्सी आहे. तर फर्स्ट म्हणजे आपल्याला खूप जास्त ॲबडॉमिनल पेन होत आहे, शोल्डर पेन होत आहे, म्हणजे स्पेसिफिकली तर तुम्हाला माहिती आहे तुमची यू पी टी पॉझिटिव्ह आले आहे, तुम्हाला तुम्ही कन्सीव्ह केलेलं आहे, beta H S G positive आले, तर आपल्या बॉडीकडे आपण कॉन्शियसली लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला तिचा जो कॉल आहे तिला काय म्हणायचं आहे हे समजून घेतलं पाहिजे. तर त्यात तर तुम्हाला असं जाणवतं की अरे मी प्रेग्नंट आहे आणि मला खूप जास्त ॲबडॉमिनल पेनिंग होत आहे, तर नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये असं पेनिंग होत नाही, तर तुम्ही लगेचच तुमच्या गायनॅकची मदत घेतली पाहिजे. सेकंड सिम्पटम्स आहे गॅ गॅस्ट्रो इंटेस्टाईल डिसीज, म्हणजे तुम्हाला काही गॅस्ट्रियल इश्यूज आहेत, खूप जास्त गॅसेस होते. जसं प्रेग्नन्सीमध्ये पण गॅसेस नॉर्मल आहेत, पण तुमचे डायजेशन खूप जास्त हॅम्पर झाले तर त्या केसमध्ये पण गायनॅकशी लगेच भेटलं पाहिजे. थर्ड केस आहे ते म्हणजे वजायनल ब्लिडिंग. तर काही क कंडिशन्समध्ये म्हणजे मलासुद्धा इवन पहिल्या तीन महिन्यात छोटं छोटं स्पॉटिंग झालेलं, तर that's normal, पण तुम्ही ऑब्झर्व करा की बाबा हे ब्ल ब्लिडिंग कशामुळे होतं आहे. मी पण लगेच तेव्हा माझ्या गायनॅकशी संपर्क साधलेला आणि त्यांनी मला काही प्रोजेस्ट्रॉनच्या टॅबलेट्स दिलेल्या, हा तर त्या ठेवून माझं हे ब्लिडिंग थांबलं. तर आता तुम्हालासुद्धा जर प्रेग्नंट आहात आणि वजायनल ब्लिडिंग होत आहे, मग ते हेवियर असेल किंवा लायटर असेल, म्हणजे कमी प्रमाणात असेल, तरीही तुम्ही हे सिम्पटम्स इग्नोर करू नका. लगेचच आपल्या गायनॅकशी अपॉइंटमेंट घ्या आणि त्यांना भेटा, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा हे एक्टोपिक प्रेग्नन्सीचे सिम्पटम्स आहेत की काही दुसरा हार्मोनल इम्बॅलन्समुळे हे सिम्पटम्स जाणून येतात. ह्याचा अजून एक सिम्पटम आहे ते म्हणजे खूप जास्त विकनेस, म्हणजे जनरली प्रेग्नन्सीमध्ये पण पहिल्या तीन महिन्यात थोडासा विकनेस जाणवतो, काही काम करायची इच्छा होत नाही, पण तुम्हाला एक्स्ट्रीम लेवलला जर डिझिनेस वाटत असेल, सतत झोपून राहावं असं वाटत असेल, तर त्या केसमध्ये सुद्धा एक्टोपिक प्रेग्नन्सी असू शकते. आता आपण बघणार आहोत की ह्याचं डायग्नॉसिस कसं करायचं आणि ट्रीटमेंट काय आहे. तर फर्स्ट म्हणजे ह्याच्या डायग्नॉसिससाठी वेगवेगळ्या गोष्टींच्या कॉम्बिनेशनमध्ये हे ठरवलं जातं. ए पहिली गोष्ट म्हणजे अल्ट्रासाऊंड, तुमची सोनोग्राफी केली जाते, त्याचबरोबर काही ब्लड टेस्ट तुम्हाला तुमच्या गायनॅक सजेस्ट करू शकतात आणि त्या to check the hormonal level की आपली जर एक्टोपिक प्रेग्नन्सी असेल तर हा काही हार्मोनल इम्बॅलन्सनुसार तो त्या ब्लड टेस्टमुळे पण आपल्याला एक्टोपिक प्रेग्नन्सी कळू शकते. त्याचबरोबर काही पेल्विक फ्लोअरचं एक्झामिनेशन, फिजिकल एक्झामिनेशनसुद्धा डॉक्टर्स करतात, त्यातून आपल्याला निष्कर्ष लागू शकतो की आपली प्रेग्नन्सी ही एक्टोपिक प्रेग्नन्सी आहे की नाही आहे. आता त्यात आपल्याला पुढे नेक्स्ट स्टेप काय असू शकते, जर एक्टोपिक प्रेग्नन्सी असेल तर लॅप्रोस्कोपी करून ते डिस्कंटिन्यू केली जाते.
सेकंड म्हणजे काही मेडिसिन्स दिली जातात, डी एन सी करून ती जी प्रेग्नन्सी आहे ती डिस्कंटिन्यू केली जाते. मग परत एकदा त्यांचं जे फिलोपियन ट्यूब्स आहेत किंवा तिथली जी जागा आहे ती प्रॉपरली क्लीन झाले की नाही, काही टिश्यूज शिल्लक आहेत का, हे मॉनिटर करायला लागतं. सो तुम्हाला जे डॉक्टर कदाचित तुम्हाला ही प्रोसेस झाल्यावर एक महिन्यानी परत बोलवू शकतात की बाबा हे प्रॉपर क्लीन झाले की नाही. आणि लास्ट स्टेज म्हणजे तुमचं, म्हणजे ती स्टेज मला सांगायला सुद्धा वाईट वाटतं की बाबा जर एक्टोपिक प्रेग्नन्सी लवकर नाही डिटेक्ट झाली तर आपण आपले फिलोपियन ट्यूबसुद्धा लॉस करू शकतो. तर पण त्या केसमध्ये पण घाबरून जायची गरज नाही, कारण माझ्या स्टुडंटचे मी खूप सारे केसेस असे बघितलेले आहेत की एक्टो एक्टोपिक प्रेग्नन्सीमुळे त्यांची एक फिलोपियन ट्यूब लॉस झालेली आहे, ती काढून टाकलेली आहे, तरीही त्यांना एका ट्यूबने नॅचरली डि कन्सीव्ह झालं आहे आणि माझ्या स्टुडंट्सनी नॅचरली डिलिव्हरसुद्धा केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की लवकरात लवकर मी जे सिम्पटम्स सांगितले ते ऑब्झर्व करा आणि तुमच्या गायनॅकशी संपर्क करा, त्यांच्याकडनं जाणून घ्या आणि जर एक्टोपिक प्रेग्नन्सी असेल तर लवकरात लवकर नेसेसरी ट्रीटमेंट घ्या, म्हणजे आपल्याला ह्यातून बाहेर पडता येईल. आणि लास्ट म्हणजे सोल्युशन, की ह्यातून बाहेर येण्यासाठी आपल्याला फिजिकल आणि इमोशनल लेवलला काय करायला लागेल. तर मी जसं पहिल्यांदा सांगितलं की जर रिस्क फॅक्टर्समध्ये जर आपली फर्स्ट एक्टोपिक प्रेग्नन्सी असेल तर ten to fifteen percent chances वाढतात की आपली सेकंड एक्टोपिक प्रेग्नन्सी होऊ शकते. तर हे फिजिकल चान्सेस पण आहेत, पण मला असं वाटतं की फर्स्ट प्रेग्नन्सीनंतर, फर्स्ट एक्टोपिक प्रेग्नन्सीनंतर ती महिला खूप जास्त घाबरून जाते आणि मग सतत सतत तोच विचार येत राहतो, अरे सेकंड टाईम नाही ना असं होणार, सेकंड टाईम नाही ना असं होणार, आणि त्यामुळे सुद्धा कदाचित सेकंड प्रेग्नन्सी जी आहे ती आपण निगेटिव्हली कुठेतरी ते मॅनिफेस्ट केल्यामुळे एक्टोपिक प्रेग्नन्सी होऊ शकते. त्यासाठी आम्ही तुम्हाला मॅनि मॅनिफेस्टेशनसाठी काही स्पेसिफिक अफर्मेशन्स देतो. जर तुम्हाला आमचे अफर्मेशन्स फॉलो करायचे नसेल तर तुम्ही स्वतः थोडं रिसर्च करून, स्वतः थोडा विचार करून, मेडिटेशन करून तुमचे अफर्मेशन्स तुम्ही फाइंड आउट करू शकता आणि ते रोज सकाळी आणि संध्याकाळी ऐका. त्याने तुमच्या सबकॉन्शियस लेवलचं प्रोग्रामिंग जे आहे ते चेंज होईल आणि आपलं माइंडसेट जे आहे ते चेंज झालं तरीही गोष्टी खूप छान वेनी बदलतात. हे मी माझ्या आयुष्यातसुद्धा बघितले आणि माझ्या हजार ते बाराशे स्टुडंट्स जे आहेत त्यांच्या आयुष्यातसुद्धा हे मॅजिकल रिझल्ट्स होताना बघितलेले आहेत. त्यामुळे अफर्मेशन्स, मॅनिफेस्टेशन हे एक्टोपिक प्रेग्नन्सीच्या केसमध्ये आपल्याला इमोशनली स्ट्रॉंग करण्यासाठी खूप स्ट्रॉंगली सपोर्ट करतात. अलॉंग विथ that आपण फिजिकल लेवलला म्हणजे असं पुन्हा एक्टोपिक प्रेग्नन्सी होऊ नये ह्यासाठी आपण प्रॉपर योगाभ्यास केला, स्पेसिफिकली फर्टिलिटी योगाभ्यास केला तर बेस्ट आहे. जर तुमच्या गावामध्ये किंवा तुम्ही ज्या रिजनमध्ये राहता तिथे जर स्पेसिफिक फर्टिलिटी योगा सेंटर्स नसतील तर तुमच्या जे योगा ट्रेनर्स आहेत त्यांना सांगा की तुम्हाला तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये आहात, बाळासाठी प्रयत्न करतायत आणि एक्टोपिक प्रेग्नन्सीची हिस्ट्री आहे, जर त्यांना योगा थेरपीचा पण कोर्स झाला असेल तर ते तुम्हाला स्पेसिफिक रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमच्या रिलेटेड योगासनं तुमच्याकडनं करून घेतील. जर असं कोण मदतनीस किंवा इन्स्ट्रक्टर्स तुमच्या आयुष्यात नसतील तर मी आहेच, मी एक फर्टिलिटी योगा एक्सपर्ट आहे. तुम्ही आमचा कोर्स जॉईन करू शकता आणि माझ्या मार्गदर्शनाखाली proper fertility specific yoga flow करू शकता.
जेणेकरून आपले रिप्रोडक्टिव्ह स्ट्रेंथ बिल्ड होईल, आपलं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होईल आणि शारीरिक मानसिक लेवलला जो ट्रॉमा आपल्याला बसलेला आहे due to past ectopic pregnancy त्यातून बाहेर यायला नक्की मदत होईल. All the best for your planning stage journey. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जर तुम्हाला आमच्याकडनं जाणून घ्यायच्या असतील तर ह्यासाठी खूप अभ्यास करायला लागतो, तर त्यासाठी प्लीज मला मोटिवेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. म्हणजे आम्ही अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज ज्या प्लॅनिंग स्टेजमध्ये, प्रेग्नन्सीमध्ये आणि पॅ पॅरेंटिंगमध्ये तुम्हाला मदत करशील असं बनवत राहू. Thank you.